एक वर्षापासून GR आला असताना सुद्धा मागणी पूर्ण होत नसल्याने ग्रामरोजगार सहाय्यकांनी 3 ऑक्टोबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास सुरुवात केली. शासनाच्या नियमांप्रमाणे मानधन ग्रामरोजगार सहाय्यक यांना वितरित करण्यात यावे, ग्रामरोजगार सहाय्यक यांना पूर्ण वेळ कर्मचारी दर्जा देण्यात यावा, ग्रामरोधक सहाय्यकांना नियुक्ती व सेवानिवृत्ती करण्याचे अधिकार जिल्हा प्रशासन यांना देण्यात यावे, अशा मागण्या आंदोलन दरम्यान करण्यात आल्या. मात्र प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याने संतप्त ग्राम रोजगार सहाय्यक यांनी गुरुवारी चांगलेच आक्रमक होऊन रस्ता रोको आंदोलन केले. अनेक कर्मचारी थेट रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलनास त्यांनी सुरुवात केली. या दरम्यान रस्त्यावर वाहतूक व्यवस्था ठप्प झाल्याने कर्मचारी आणि वाहन चालकात एकमेकांविरुद्ध चांगला संताप पाहायला मिळाला. मागणी पूर्ण होईपर्यंत आता उठणार नाही असा पवित्रा महिला कर्मचारीने घेतला. तर दुसरीकडे रस्त्यावर वाहतूक व्यवस्था ठप्प झाल्याने वाहन चालकाने सुद्धा आपला संताप व्यक्त केला. अधिकाऱ्याच्या घरासमोर जाऊन बसा असा इशारा एका वाहन चालकाने दिला.
आम्हाला काही इथं झोपवता का राजू? तुमचे कामं कोणते, धामं कोणते? त्या अधिकाऱ्याच्या घर जाऊन झोपा ना. एवढा इथं ताणले भुकले लोक राहते, इथं बसून राहिले.
मी हर्षा कावडे, वर्धा तालुका, वर्धा जिल्हा, तिथून आले.
दादा, हात काढा, हात काढा.
आणि इथे 7 दिवसापासून आमचा बेमुदत आंदोलन उपोषण चालू आहे. तर इथे जे जोपर्यंत बोकडे साहेबांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लोक कोणी उठणार नाही. 11 महिन्यापासून आमचा, 12व्या महिन्यापासून झाले, आमचा जो GR निघून आहे तो आमचा अजूनही शासनाने मान्य केलेला नाही आहे किंवा आम्हाला अजूनपर्यंत तो दिलेला नाही आहे. जोपर्यंत तो आमचा काही ना काहीतरी आमचं करतील नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. साहेब, जे काही शासनाला आमच्या व्यथा कळत नाही आहे, आम्ही काय करावं? 12 महिने झाले आम्ही जे काही आम्हाला शासन निर्णय त्यांनी जो पारितोषिक केला आहे तो अजूनही अंमलात नाही आला आहे. म्हणून आम्ही हा चक्का जामचा मार्ग शोधलेला आहे. 7 दिवसापासून आमचे जे साहेब बसलेले आहे त्यांची BP low झालेली आहे, ते मरणाच्या दारात आहे, तरी आमच्या व्यथा त्या साहेबांना कळत का नाही आहे? म्हणून आम्ही या महिला भगिनी वगैरे सगळे आम्ही इथे बसलेलो आहोत. आमचे पण मुलाबाळाचा प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही आमरण उपोषण. हॉर्न वाजवतात त्यांना आम्ही हेच सांगतो की सरळ सरळ आमच्या अंगावरती घेऊन जा, हॉर्न वाजवणे आमच्या अंगावर घेऊन जा आमचं, आणि आमचे जे काही मुलाबाळाचं आहे, जे काही आहे ते शासनाने सगळं करून टाका.